कोणत्याही प्रकारचा मसाला किंवा वाटण न करता मी हा राजमा मसाला बनवत आहे, तोही कुकरमध्ये अगदी पटकन होतो. त्यासोबत आहे जिरा राईस. त्यासाठी मी इथं अर्धी वाटी राजमा रात्री भिजवले होते. वेळ कमी असेल तर 2-3 तास गरम पाण्यामध्ये भिजवून घ्या. यानंतर मसाल्यासाठी मी इथे 5 लहान आकाराचे कांदे घेतले. कांदा चिरत असताना अगदी पातळ चिरून घ्यायचा, म्हणजे ग्रेव्ही लवकर शिजते आणि घट्टही होते. यानंतर कुकरमध्ये मोठी पळी तेल घातलं आहे, 1 मसाला वेलची, दालचिनी, 3-4 लवंग, 1 चक्री फूल आणि 2 तमालपत्र. सर्व मसाले खूप जास्त वेळ परतायचे नाहीत. पाव चमचा जिरे, यामध्ये लगेच चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा आणि मसाले 1 मिनिटभर परतून घेऊ. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. यानंतर पाव चमचा मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर मऊ होईल. कांदा गुलाबी रंगावर परतून होईपर्यंत 2 टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो फक्त 2 भागामध्ये कापून घ्यायचे. असेच टोमॅटो आपल्याला भाजीसाठी वापरायचे आहेत. यामध्ये पाव चमचा हिंग, हळद, काळा मसाला, लाल मिरची पावडर, धणे जिरे पावडर, सर्व मसाले घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कांदाही आता परतून झाला आहे. यामध्ये आपल्याला चिरून घेतलेले टोमॅटो अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. यानंतर पाव चमचा मीठ पुन्हा एकदा मी घालत आहे. पाव कप गरम पाणी घालायचं, यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. आता मीडियम गॅसवरती 4 शिट्ट्या करून घेतल्यात. इथं आपला मसाला आता व्यवस्थित शिजला आहे. टोमॅटोचे साल आता अशा पद्धतीने काढून घ्यायच्या. यानंतर आपण जे खडे मसाले घातले होते तेही सर्व काढून घ्यायचे. कांदा टोमॅटोसोबतच खडे मसाले शिजवून घेतले, त्यामुळं ग्रेव्हीमध्ये मसाल्यांची चव येते. ग्रेव्ही गार झाल्यानंतर पोटॅटो स्मॅशर किंवा अशा प्रकारच्या रवीने बारीक करून घ्यायचं. मिक्सरची अजिबात गरज लागत नाही, पटकन बारीक होते. यानंतर भिजवून घेतलेले राजमा घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वेगळं काहीतरी खायचं आहे आणि पोटभरीचंही पाहिजे असेल तर हा राजमा मसाला एकदा नक्की करून बघा. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट कांद्यासोबतच मी घातली नव्हती, तर ही आत्ता घालते. यानंतर 1 ग्लास गरम पाणी घालून मीडियम फ्लेमवर 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. राजमा आहे तर त्यासोबत जिरा राईस पाहिजेच. जिरा राईस मी इथे बनवत आहे, याची रेसिपीही चॅनलवरती आहे, एकदा नक्की बघा. इथं मी 5 शिट्ट्या करून घेतल्यात. ग्रेव्हीसाठी अजून अर्धा ग्लास गरम पाणी घालते. राजमा मसाला तयार होत आहे तोपर्यंत जिरा राईसही अगदी व्यवस्थित मोकळा, चिकट न होणारा असा तयार झाला आहे. या भाजीमध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. राजमाही व्यवस्थित शिजला आहे. या राजमा मसाल्यामध्ये कोणत्याही प्रकारचा तयार मसाला वापरला नाही तरीही याची चव अतिशय छान लागते. एकदा नक्की करून बघा. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तर इथे तुम्ही भाजी पाहू शकता, अजिबात पाणी वेगळं आणि राजमा असं होत नाही. घरातल्याच मसाल्यांचा वापर करून अगदी पटकन होणारी ही राजमा मसाल्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कीर्तीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.